बांधवांनो, जय मल्हार. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील मल्हार मावळे पिवळं वादळ घेऊन जाणार आहेत. या नियोजनासाठी आम्ही राज्यभर फिरतोय. परवा जळगाव जिल्हा दौरा करून मध्य प्रदेश येथील इंदोर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार हे जिल्हे करत आज संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड, खुलताबाद तालुक्यातील काही ठिकाणी गेलो. अ, उद्या जालना जिल्ह्यातीलच अ, भोकरदन, बदनापूर तालुक्यामध्ये काही भाग आहे आणि परवा दिनांक एक जानेवारी आणि दोन जानेवारी परभणी जिल्ह्यातील जिंतूर, पालम आणि पाथरी, गंगाखेड या तालुक्यांमध्ये मी असणार आहे. परभणी जिल्ह्यातील या तालुक्यातील सर्व बांधवांना अ, नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी अ, संवाद मेळावा होणार आहे, अ, जो रूट आहे, या रूटवर जास्तीत जास्त बांधवांनी हजर राहावं. दिनांक एक जानेवारी आणि दोन जानेवारी परभणी जिल्ह्यातील जिंतूर, पालम, पाथरी आणि गंगाखेड तालुक्यात भेटूयात. जय मल्हार.